साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग बत्तीस. अबोलीने फ्रेश झाल्यानंतर तो ड्रेस अंगावर चढवला आणि आरशात बघितलं. ओ my God, हे वरतून जास्तच खाली आणि खालून जास्तच वरती आहे. हा ड्रेस घालून मी बाहेर जाऊ? नो वे, शक्यच नाही. मी अजिबात या लहान मुलींच्या कपड्यात बाहेर जाणार नाही. ती त्या ड्रेसला वरती ओढत होती आणि खाली ओढत होती. ती स्वतः किती मोठ्या घरातली असली तरी तिला इतके शॉर्ट कपडे घालायला आवडत नव्हते. नेहमी ती जीन्स, टी शर्ट वगैरे असेच कपडे घालायची. इतके शॉर्ट कपडे तिने कधीच घातले नव्हते. त्यामुळे तिला खूप ऑकवर्ड वाटत होतं. अग्नेय तिची वाट बघत बसला, पण ती काही खाली आली नाही. अबोली, किती वेळ झाला, तू आली का नाही? त्याने तिला फोन केला तर ती मांजर रागात गुरगुरत होती. मी खाली येणार नाही, तुम्हीच रूममध्ये या. ती रागात म्हणाली. काय झालं? त्याला काही कळेना ती का रागवली आहे. तुम्ही रूममध्ये या, मग सांगते, असं म्हणून तिने फोन कट केला. अबोली. अग्नेय काय झालं ते बघायला लगेच रूममध्ये आला तर ती सोफ्यामागे उभी होती आणि वरतून गळ्याभोवती तिने तिचा स्कार्फ गुंडाळलेला होता. अबोली, ही कोणती नवीन फॅशन? तो तिला म्हणाला तशी ती रागात त्याच्याकडे बघायला लागली. काय झालं? तो तिचा रागीट चेहरा बघून म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, हे कसे ड्रेस घेतले आहे तुम्ही मला? मी असे ड्रेस अजिबात घालत नाही. ती म्हणाली तसा तो तिच्याकडे यायला लागला. तिथेच थांबा, पुढे येऊ नका. तिला त्याच्यासमोर शॉर्ट ड्रेसमध्ये यायला लाज वाटत होती. अबोली, हा काय वेडेपणा आहे? आपण इथे हनीमूनला आलो आहे. तू जर अशीच राज लाजत राहिली तर कसं होणार? तो म्हणाला आणि तिच्याजवळ येऊन तिच्या गळ्यातून तो स्कार्फ काढून टाकला तसा तिने पटकन तिथे हात ठेवला. अबोली. मिस्टर सहस्त्रबुद्धे प्लीज. तिने त्याच्याकडे पाठ केली. तिची गोरी पाठ बघून त्याने स्वतःच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. तितक्यात कोणीतरी दरवाजा वाजवला. तसा अग्नेय दरवाजा उघडायला गेला तर त्यांचं डिनर आलेलं होतं. त्याने तिथूनच ट्रॉली आत घेतली आणि परत दरवाजा लावून घेतला. डिनरची वेळ झाली आहे, चल जेवण करून घे. त्याने अबोलीचा हात पकडला आणि तिथल्या डायनिंग टेबलजवळ आणलं. दोघांनी जेवण केलं. अग्नेयने अजिबात तिच्याकडे बघितलं नाही, कारण ती आधीच थोडी घाबरलेली वाटत होती आणि त्यात शॉर्ट ड्रेसमुळे तिला ऑकवर्ड वाटत होतं. अबोलीने लाजत ड्रेस सांभाळत जेवण केलं. तिला अग्नेयकडे बघायची लाज वाटत होती. कधी इतक्या शॉर्ट कपड्यांमध्ये ती त्याच्यासमोर गेली नव्हती. जेवण झाल्यानंतर अग्नेय सोफ्यावर जाऊन बसला. अबोली तिथेच खाली मान घालून बसलेली होती. हे राम, जाऊ का इथूनच पळून? तिच्या मनात चलबिचल सुरू झाली. आता जे होईल ते त्या विचाराने तिच्या पोटात गोळा आला. अग्नेयची प्रेम करण्याची झलक तिने आधी बघितली होती, त्यामुळे तिला जास्त घाबरल्यासारखं व्हायला लागलं.
आता मी इथून गायब झाले तर किती बरं होईल, ती मनात म्हणाली. अबोली, इकडे ये. त्याने त्याचा हात पुढे केला तशी तिची भीतीने गाळण उडाली. अबोली. तिला तसंच बसलेलं बघून त्याने परत आवाज दिला. अबोली हळूच उठून त्याच्याजवळ गेली तसा त्याने तिचा हात पकडून तिला आपल्या मांडीवर बसवलं. अबोलीचं सगळं अंग थरथर करायला लागलं होतं. अबोली, रिलॅ रिलॅक्स. मी काही तुला खाणार नाहीये, तो म्हणाला आणि त्याचा एक हात तिच्या उघड्या मांडीवर फिरत होता. त्यामुळे तिचं होणारं थरकं त्याच्या लक्षात आलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला भीती वाटते, ती हळूच म्हणाली. त्यात घाबरायचं काय आहे? नवरा बायकोंमध्ये या गोष्टी नॉर्मल आहेत, तो तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला तसं तिने अंग चोरून घेतलं. अबोली, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? तो म्हणाला तशी तिने हो म्हणून मान हलवली आणि दुसऱ्या क्षणाला ती उचलल्या गेली. आग्नेयने तिला उचलून बेडवर झोपवलं तशी ती थोडी घाबरली. आग्नेय तिच्याजवळ आला आणि तिच्या मानेत आपला चेहरा घुसळला तशी तिच्या अंगातून एक थंडगार लहर गेली. तिच्या थरथरणाऱ्या शरीरावरून त्याचा हात सराईतपणे फिरत होता. त्याने तिचे ओठ आपल्या ताब्यात घेतले. काही वेळाने अबोली त्याला साथ द्यायला लागली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, प्लीज हळू, ती म्हणाली. सॉरी. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. दोघांमधला कपड्यांचा अडथळा दूर झाला आणि ते एक झाले. अबोलीला खूप त्रास झाला. पण तिने तो सहन केला. दोघं एकमेकांमध्ये पूर्ण गुंतून गेले. आग्नेय तिला हळुवारपणे फुलवत होता. तिला त्रास होणार नाही याची काळजी घेत होता. दोघं रात्रभर एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत होते. त्या रूममध्ये आता फक्त त्यांच्या श्वासांचा आवाज येत होता. सकाळी अबोलीला जाग आली. आग्नेय बेडवर नव्हता. त्याचा आवाज तिला बाहेर गॅलरीत आला. ती हळूच उठून बसली तशी तिच्या पोटातून एक कळ गेली तसा तिच्या तोंडातून हलकासा आवाज निघाला. Are you okay? आग्नेयचा आवाज आला तशी ती पटकन सावरून बसली. तिला उठलेलं बघून त्याने फोन होल्डवर केला आणि तिच्याजवळ आला. मी ठीक आहे, ती हसून म्हणाली. आज आपण बाहेर जेवायला जाऊया, फिरायला जाऊया. पटकन रेडी हो. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि परत फोनवर बोलायला लागला. अबोलीला त्रास होत होता. ती तशीच उठली आणि आंघोळीला गेली. अंगावर गरम पाणी पडल्यावर तिला बरं वाटलं. थोड्या वेळाने ती आवरून बाहेर आली. आग्नेयने आधीच तिच्यासाठी ड्रेस आत ठेव ठेवलेला होता. अबोलीने तो ड्रेस बघितला तर आता तिच्या चेहऱ्यावर छान स्माईल आली, कारण तिला पाहिजे तसाच ड्रेस होता. तिचं आवरून झाल्यावर दोघं बाहेर पडले. आग्नेयने तिला खूप ठिकाणी फिरवलं. त्याने स्पेशल कार घेतल्यामुळे जिथे पाहिजे तिथे ते जाऊ शकत होते. त्याला आत्ताही त्यांच्या दोघांमध्ये तिसरं कोणी नको होतं. दोघं पण दिवसभरात खूप फिरले. अबोली तर प्रत्येक ठिकाणी दोघांचा सेल्फी घेत होती.
वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या डिशेस खाऊन बघायला तिला खूप आवडतं. लहान मुलांसारखी ती इकडून तिकडे पळायची. थकून भागून ते रात्री परत त्यांच्या हॉटेलमध्ये आले. जेवण करून परत एकमेकांमध्ये बिझी झाले. तुझं हसणं आणि माझं फसणं दोन्ही एकाच वेळा घडलं. नकळत माझं मन तुझ्या प्रेमात पडलं. जीविका, जे झालं ते विसरून जा आणि घरी चल. दीपक म्हणाला. त्याने तिला भेटायला बोलावलं होतं. तिच्यासोबत बोलून सगळं व्यवस्थित करायचं होतं. नाही दीपक, मी परत येणार नाही. जीविका अजून तिचा हट्ट सोडत नव्हती. जीविका प्लीज, का तू इतक्या छोट्या गोष्टींना मोठं करत आहे? मी तुला सॉरी बोलत आहे ना? तुला जसं वागायचं तसं वाग, मी काहीच बोलणार नाही. आपल्यामुळे अग्नी आणि माऊच्या नात्यात फूट पडेल. कमीत कमी स्वतःच्या भावाचा संसाराचा तर विचार कर. आपल्यामुळे त्यांना लग्न करावं लागलं. आता आपल्यामुळे त्यांचं लग्न मोडेल. तुला समजत कसं नाहीये? दीपक तिला पोटतिडकीने समजवण्याचा प्रयत्न करत होता. ओ, मला वाटलं तुझं माझ्यावर प्रेम आहे. तू माझ्याशिवाय राहू शकत नाही म्हणून तू मला मनवायला आला आहेस. पण नाही, इथे तर तू तुझ्या बहिणीसाठी आला आहे. म्हणजे त्यांचं नातं टिकावं म्हणून आपण एक व्हायचं. आणि राहिला प्रश्न माझ्या भावाचा, तर तो आणि अबोली वेगळे झाले तर त्याच्याशी लग्न करायला मुलींची रांग लागेल. ते तर तुझ्या बहिणीचं चांगलं नशीब होतं म्हणून माझा दादा मिळाला, नाहीतर त्याने तिला कधी नजरेसमोर पण उभं केलं नसतं. जीविका तिरकस गालात हसत म्हणाली. जीविका, नशीब माझ्या माऊचं नाही तर तुझ्या भावाचं चांगलं आहे, कारण त्याला माझी बहीण बायको म्हणून मिळाली. वय किती आहे तिचं? आपल्यापे आपल्या सगळ्यांपेक्षा लहान आहे ती, तरी सगळ्यात जास्त समजदार तीच आहे. तू स्वतःकडे बघ, कधी आपल्या घरी तू मॉम डॅडसोबत व्यवस्थित वागली नाही की बोलली नाही. आणि हेच माझ्या माऊचं बघ, तिने तुमच्या घरात सगळ्यांना आपलंसं केलं आहे. जबरदस्ती लग्न होऊनसुद्धा तिने तिचं लग्न टिकवलं आणि तू ज्याच्यावर प्रेम केलं त्याच्याशी लग्न करूनसुद्धा आपला संसार टिकवू शकली नाही. दीपकने तिला आरसा दाखवला. माझ्या अग्निदादाने कधीच तुझ्या बहिणीवर बंधने घातली नाही. तिला हवं तितकं स्वातंत्र्य दिलं. ती जिथे पाहिजे तिथे जाऊ शकते, जे पाहिजे ते करू शकते. पण या उलट तू काय केलं? प्रेम केलं माझ्यावर, माझ्याशी लग्न केलं आणि लग्न झाल्यानंतर घरा घरात कोंडून ठेवलं. तुला आधीपासून माहीत होतं की मी कशी आहे, तरीसुद्धा तू माझ्याकडून पूर्ण बदलायची अपेक्षा करत होता. I am sorry Deepak, मी कोणासाठीही बदलू शकत नाही. मी जशी आहे तशीच राहणार. जीविका म्हणाली तसा दीपकने दीर्घ श्वास घेतला.
अग्नीने माऊला नसेल कोणत्या बंधनात अडकवलं, कारण की ती त्याला तिच्यावर विश्वास आहे. ती काहीही चुकीचं करणार नाही यावर त्याचा विश्वास आहे, दीपक म्हणाला. तशी जीविका अजून चिडली. याचा अर्थ तुझा माझ्यावर विश्वास नाहीये. मग जिथे विश्वासच नाहीये तिथं हे नातं का टिकवून ठेवायचं? पुढे जाऊनसुद्धा आपल्यामध्ये हेच प्रॉब्लेम होणार असेल तर आत्ताच थांबलेलं बरं, जीविका म्हणाली तसा त्याला धक्का बसला. जीविका, तू माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ घेत आहे. माझा तुझ्यावर विश्वास नाही असं नाहीये. मी तुझ्या काही गोष्टींवर बंधन घातली आहेत. याचा अर्थ असा नाही की मी तुला कोंडून ठेवलं की माझी मर्जी तुझ्यावर लादत आहे. तुलाही पाहिजे तितकं स्वातंत्र्य आहे. फक्त तू त्या स्वातंत्र्याचा चुकीचा उपयोग करू नये असं मला वाटत होतं, दीपक म्हणाला. तो त्याचा संसार टिकवण्यासाठी तिला मनवत होता, पण ती ऐकायलाच तयार नव्हती. दीपक, लग्नाआधी तुला माझ्या सवयी कधीच वाईट वाटल्या नाही. मग लग्नानंतरच का तू मला बदलण्याचा प्रयत्न करत आहेस? तुला मी बदललेलीच हवी आहे तर त्याचा काय उपयोग? तू लग्नाआधी ज्या जीविकावर प्रेम केलं होतं ती बदलल्यानंतर तुझी तीच जीविका नाही राहणार. आत्ता बदललेली जीविका तुला आवडेल का? तुझं प्रेम तसंच राहील का? जीविका म्हणाली. जीविका, माझं तेव्हाही तुझ्यावर प्रेम होतं आणि आत्ताही आहे. आयुष्यात भरपूर गोष्टी बदलत असतात. कधी कधी आपल्यालाही त्यानुसार बदलावं लागतं. याचा अर्थ असा नाही की माझं प्रेम बदलेल. माझं तुझ्यावर तितकंच प्रेम राहील. तो तिचा हात हातात घेऊन म्हणाला. नाही दीपक, तुझं तेच प्रेम कसं राहील? तुला ती मॉडर्न दिलखुलास वागणारी जीविका आवडायची. तिच्यावर तू प्रेम केलं होतं आणि आता तुला त्याच जीविकाचा असा मॉडर्नपणा, दिलखुलासपणे जगणं आवडत नाहीये. मग तुझं तिच्यावर प्रेम कसं राहील? I am sorry Deepak, मी आता तुझ्यासोबत नाही राहू शकत. जिथे मला स्वतःला बदलावं लागेल तिथे मला राहायचं नाही आहे. कारण की माझं हेच मत राहील की मी जशी आहे तसं समोरच्याने मला एक्सेप्ट करावं आणि तुला तेच नको आहे. आपण थांबलेलंच बरं. लवकरच डॅडला सांगून डिवोर्स पेपर रेडी करायला लावते. बाय. ती त्याचं काहीही ऐकून न घेता बोलून निघून गेली. दीपक मात्र शॉक होऊन तसाच बसून राहिला. अबोली, आज आपल्या हनीमूनचा शेवटचा दिवस. पण मी प्रॉमिस करतो की वर्षातून एकदा का होईना आपण आपला हनीमून सेलिब्रेट करायला जायचं. रोजच्या दगदगीच्या जीवनातून थोड्या दिवस बाहेर पडायचं आणि पाहिजे तसं जगायचं. अग्नेय वरती आकाशाकडे बघत होता. अबोली त्याच्या हातावर डोकं ठेवून त्यालाच बघत होती. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आपली मुलं झाल्यावर पण आपण हनीमूनला जायचं. ती हसली. मुलं झाले म्हणून काय झालं? आपण आपलं जगणं सोडायचं का? तो तिच्याकडे बघून म्हणाला. तसं तिने पुढं होऊन त्याच्या गालावर ओठ टेकवले.
अबोली, वाटलं नव्हतं की मी तुझ्यावर इतकं प्रेम करायला लागेल. आता तुझ्याशिवाय एकही क्षण मी राहू शकत नाही. मला प्रॉमिस कर, काही झालं तरी तू माझी साथ सोडणार नाही. तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ही अबोली जीव देईल पण तुमच्यापासून वेगळी होणार नाही. ती म्हणाली तसं त्याने तिला मिठीत घेतलं आणि तिच्या केसांवर ओठ टेकवले. अबोली, आज शेवटची रात्र आहे तर? त्याने तिचा चेहरा वरती केला. त्याच्या डोळ्यातले भाव तिला समजले तशी तिने लाजून खाली मान घातली. अग्नेयने परत तिच्यावर आपल्या प्रेमाचा वर्षाव करायला सुरुवात केली. हनीमूनची शेवटची रात्र ते भरभरून एकमेकांवर प्रेम करत होते. परत असा निवांतपणा मिळेल का नाही? दुसऱ्या दिवशी अग्नेय आणि अबोली भारतात परत आले. दोघं एकदम खुश होते. सगळ्यांसाठी भरपूर शॉपिंग केली होती. अबोलीने गेटच्या वॉचमनपासून घरातल्या सगळ्या नोकरांसाठी काही ना काही घेतलं होतं. ते दोघं हशीखुशी घरी परतले. जीविका, एकदा परत विचार कर. एकदा डिवोर्स झाला तर तुला परत मागे फिरता येणार नाही. रणजित म्हणाले. घरातले सगळे टेन्शनमध्ये होते. रंजना यांची तर रडून रडून तब्येत बिघडली होती. डिवोर्स? अग्नेयचा आवाज आला तसं सगळ्यांनी त्या दोघांकडे बघितलं. अग्नेय इतकाच अबोलीला धक्का बसला. अग्नेय बघ ना, जीविका दीपकला डिवोर्स द्यायचं म्हणत आहे. तूच समजून सांग तिला, प्रमिला म्हणाल्या. अग्नेय अबोलीने त्यांच्या हातातलं सामान तिथेच ठेवलं आणि जीविकाजवळ आले. जीविका, हा काय मूर्खपणा आहे? अग्नेय तिच्यावर चिडला. मूर्खपणा नाही, मी योग्य तोच निर्णय घेतला आहे. मी दीपकसोबत राहू शकत नाही. त्याचा माझ्यावर विश्वासच नाहीये तर मी का या नात्यात राहू? ती म्हणाली. तसं अग्नेयने कपाळावर दोन बोटं घासली. जीविका, प्रत्येक नवरा बायकोमध्ये थोडेफार इश्यू होत असतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही लगेच डिवोर्स घ्यायचा. मी दीपकला समजून सांगतो, पण तू हा डिवोर्सचा हट्ट सोड. लग्नाला फक्त सहा महिने झाले आहे आणि या सहा महिन्यात तुम्ही डिवोर्सपर्यंत पोचलात, अग्नेय म्हणाला. हो, सहा महिने झाले, पण या सहा महिन्यात मला खूप काही गोष्टी कळाल्या. मला आता कोणालाही काहीही सांगायचं नाहीये. मी त्या घरी परत जाणार नाही आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे. जीविका म्हणाली तसा सगळ्यांनी डोक्याला हात लावला. जीविका वहिनी, हे बघा, तुम्ही इतका मोठा निर्णय घेऊ नका. आपण एकदा सगळे मिळून या विषयावर बोलूया ना. सगळं ठीक होईल.
तुमच्यामध्ये आता जे मतभेद आहे तेही नाहीसे होतील. पण इतका मोठा निर्णय घेऊ नका. अबोली म्हणाली. तू आमच्यामध्ये बोलू नको, समजलं? आणि मी कोणाचं ऐकायचं कोणाचं नाही ऐकायचं हे माझं मला ठरवू दे. तुला माझ्यामध्ये बोलण्याची गरज नाहीये. जीविका अबोलीवर चिडली. जीविका, सांभाळून बोल. अग्नेय जीविकावर चिडला. का सांभाळून बोलू? आज ही डिवोर्सची गोष्ट फक्त आणि फक्त हिच्यामुळे आली आहे. मला वाटलं दीपकचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून तो मला परत घेऊन जायला तयार झाला, पण नाही. त्याला तर फक्त त्याच्या बहिणीची काळजी आहे. का तर आमचं नातं तुटलं तर तुमच्या नात्यात प्रॉब्लेम येईल म्हणून तो मला घरी घेऊन जाण्यासाठी तयार झाला. यामध्ये अबोलीचा प्रश्न नसता ना तर त्याने मला डिवोर्स दिलाच असता. जीविका अबोलीकडे बघून म्हणाली. जीविका, तुझ्या प्रत्येक चुकीचं खापर तू अबोलीवर फोडणं बंद कर. या सगळ्यांमध्ये तिची काहीच चूक नाहीये. जे काही झालं ते तुमच्या दोघांच्या हट्टामुळे झालं. सगळ्यांना आज प्रॉब्लेमचा सामना करावा लागत आहे ते तुमच्या दोघांमुळे. तुम्हाला तुमचं नातं टिकवता आलं नाही, यामध्ये तिचा काय दोष? अग्नेय म्हणाला. अबोली शांत उभी होती. तिला तिच्या दादाचं टेन्शन आलं. डॅड, आत्ता मला कोणाशी काहीही बोलायचं नाहीये. मी माझा निर्णय सांगितला आहे. असं म्हणून ती तिथून निघून गेली. रंजना तर रडायला लागल्या. अग्नेय, जीविकाला मी खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ती ऐकायलाच तयार नाहीये. आपण तिला जबरदस्ती तरी करू शकत नाही. रणजित हताशपणे म्हणाले. डॅड, ती मूर्खपणा करत आहे आणि तिची साथ देऊन आपण तिच्यापेक्षा जास्त मूर्खपणा करत आहोत. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की हे लग्न होऊन देऊ नका, पण तुम्हाला तिच्या हट्टापुढे कधीच काही दिसलं नाही. आणि आज बघितलं कशी स्थिती ओढवली आहे. जेव्हा मर्जी पाहिजे तेव्हा लग्न करायचं आणि जेव्हा मर्जी नसेल तेव्हा डिवोर्स द्यायचा. खेळ आहे का हा? जीविकाला ही गोष्ट कळायला हवी. अग्नेय भयंकर संतापला होता. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.